आता आपण शिकणार आहोत संख्यांचा चढता उतरता क्रम. आपण एक अंकी संख्या वाचायला येते, दोन अंकी येते, आपण आता त्याही पुढे जाऊन तीन अंकीही शिकलो आहोत, चार अंकी, पाच अंकी, सहा अंकी, सात अंकी सुद्धा त्याचं वाचन आणि विस्तारित रूप सुद्धा आपण केलेलं आहे. केलंय. आता आपण मी संख्या लिहिली ती तुम्ही वाचणार आहात. वाचा. बावीस. चला छान.
तीनशे बावीस.
अरे वा,
नऊ हजार तीनशे बावीस. आठ हजार तीनशे बावीस.
शाबास. एकक, दशक, शतक, हजार, दहा हजार म्हणजे एकोणनव्वद हजार तीनशे बावीस.
दोन लाख एकोणनव्वद हजार तीनशे बावीस.
संख्या तर छान आपण वाचतोय. हा, आता आपण सध्या चार अंकी संख्यांचंच आपण हा चला वाचा.
पंच्याऐंशी.
फळ्याकडे लक्ष असलं का येतं बघा. पंच्याऐंशी ट्रिक्स वापरायची. त्यानंतर
तीनशे
तीनशे पंच्याऐंशी. त्यानंतर
पाच हजार तीनशे
छान वाचली. आता मी पुढची संख्या देणार आहे. वाचा.
पाच हजार दोनशे
खूप छान. त्यानंतर वाचणार आहोत आपण
तीन हजार
तीन हजार आठशे. आपण सध्या या तीनच संख्या घेऊ. आता या संख्या याचा आपल्याला लावायचा चढता क्रम, च आणि क्र, नीट लक्ष द्यायचं प्रत्येकाने. मला सांगा चढता क्रम म्हणजे काय? कोणत्या संख्येकडून कोणत्या संख्येकडे जाणं याला चढता क्रम म्हणायचं.
छोट्या
छान. लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे, जसं आपण पायरीवर चढताना लहान पायरी मग थोडी मोठी मग वर वर जातो की नाही, लहानाकडून मोठ्याकडे जाणं म्हणजे चढता क्रम. आणि मोठ्याकडून नंदिनी लक्ष दे, आणि खाली येणं उतरणं म्हणजे उतरता क्रम. साधी ट्रिक्स आहे. आता मग आपल्याला सुरुवातीला वाटेल अरे आता मी कोणती संख्या लहान ठरवू, मग आधी काय बघणार बरं आपण? हजार एक सगळ्यात शेवटचा अंक, याच्यामधला तीन, याच्यातला पाच, याच्यातला पाच आहे, कोणता मोठा आहे? चढता क्रम आपल्याला लहानाकडून मोठ्याकडे का मोठ्याकडून लहानाकडे?
लहान
लहानाकडून मोठ्याकडे. मग आता ह्या पाच पाच तीन यापैकी सगळ्यात लहान अंक कोणता आहे? म्हणजे हीच संख्या सगळ्यात लहान. वाचा.
तीन हजार आठशे चौपन्न.
आता ही संख्या कटली, राहिल्या दोन. आता यामधला पाच आणि तुम्ही म्हणाल पाच सारखा आहे, मग त्याच्या पुढचं शतक पाहू आपण. तीन आणि दोन कोणता लहान आहे?
दोन.
म्हणजे ही संख्या दोन नंबरला येईल. वाचा.
पाच हजार.
लक्ष देऊन बघायचं हा, म्हणजे आपल्याला पुढील उदाहरण येणार आहे. राहिलेली शेवटची, हा पण कटला. राहिलेली शेवटची संख्या वाचा.
पाच हजार तीनशे पंच्याऐंशी.
छान. काही अडचण आली?
नाही.
काहीच नाही. त्याच्या उलट काय? आता काहीच डोकं न लावता आपण अगदी काही सेकंदात उतरता क्रम लावणार आहोत. कसा? उलट क्रमाने चालायचं. शेवटची संख्या अगोदर घ्यायची. चला वाचा.
पाच हजार आठशे पंच्याऐंशी.
त्यानंतर
पाच हजार
त्यानंतर
तीन हजार आठशे चोपन्न.
बघा किती सहज आणि सोप्या पद्धतीने सांगितलं तुम्ही. कळाले? लक्षात घ्या, ज्यावेळेस आपल्याला चढता उतरता क्रम लावायचा आहे की नाही, तेव्हा आपण सगळ्यात शेवटचा अंक पाहायचा. नीट लक्ष द्या, शेवटचा अंक. मग कितीही अंकी संख्या असू द्या, लाख असू द्या, कोटी असू द्या, आपण जे शिकलोय ते कोणता बघायचा श्रावणी? शेवटचा अंक बघायचा. कितीही अंकी संख्या असू द्या. मी तीन अंकी दोन अंकी घेतलं होतं, पण यावरून आपण आता हे शिकायचं. आपला वर्ग आता थोडा वाढला की नाही, तिसरी चौथी, म्हणून आपण एकच शिकायचं की शेवटचा अंक बघायचा. जर शेवटचे अंक सारखे असतील तर त्याच्या अगोदरचा अंक बघायचा, त्याच्या अगोदरचा अंक. तोही जर सारखा असेल तर त्याच्या अगोदरचा बघायचा, तोही सारखा असेल तर अगोदरचा अंक, असे अगोदरचे अगोदरचे अंक बघत चालायचे आणि त्यावरून संख्यांचा कोणता क्रम लावायचा? चढता क्रम आणि उतरता क्रम. लक्षात आले? आपण क्रमाक्रमाने चढत जातो म्हणजे म्हणून लहानाकडून मोठ्याकडे जातो आणि क्रमाक्रमाने उतरत येतो म्हणजे मोठ्याकडून लहानाकडे जातो. लक्षात आहे? मग आता या चार अंकी काय, तुम्ही पाच अंकी, सहा अंकी, सात अंकी कितीही अंक जरी घेतले तरी तुम्ही काय पाहणार आहात? आधी क्रमाक्रमाने शेवटचा अंक बघत चालायचं, सारखे असो वेगळे असो. त्यावरून आपण कोणता क्रम शिकणार आहोत? संख्यांचा चढता उतरता क्रम. पहा, लक्षात घ्या, या ट्रिक्स वरून तुम्ही मोठ्यात मोठ्या संख्यांचा पण कोणता क्रम लावू शकणार आहात? चढता उतरता क्रम. कळालंय? आता तुम्ही हेच आव्हान आज घेणार आहात की जास्तीत जास्त संख्या घेऊन त्यांचा चढता उतरता क्रम लावणे. मग कोण किती उदाहरण सोडवते तो त्या चॅलेंजचा काय होणार आहे? विनर होणार आहे. छान.